गणित दिलेलं आहे वर्गमुळात 0.000576 बरोबर किती. तर अशा प्रकारचं गणित पाहून पोरांना खूप घाम सुटतो, पण आपण याच्यामध्ये ऑप्शन जर बघितले तर बघा सगळे 24च्या ह्याच्यामध्ये 0.24, 0.024, 0.0024, 0.0024. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये डोकं लावायचं काम नाही आहे. एक तर क्लिअर आहे की 576चं जे वर्गमूळ आहे ते किती असणार आहे, 24. आता मी एक स्टेप बाय स्टेप सांगतो. जेवढं पॉईंट नंतर समजा संख्या आहे, मी इथं 5.76 घेतो. पॉईंट नंतर दोन दोन संख्यांचा ग्रुप करायचा. पॉईंट नंतर दोन संख्या आलेल्या आहेत, इथे किती आहे 76, 0.76 म्हणजे दोन संख्या झाल्यात. तर ह्याचं वर्गमूळ किती येणार आहे, तर पॉईंट दोन संख्यांसाठी एक पॉईंट द्यायचा, म्हणजे पॉईंट नंतर एकच संख्या आली पाहिजे. आता 0.0576 अशी जर संख्या घेतली तर दोन संख्यांचा एक ग्रुप आणि ह्या दोन संख्यांचा एक ग्रुप, म्हणजे मी 24 तर लिहिणारच आहे. ठीक आहे, 576साठी मी वर्गमुळातून 24 बाहेर काढणार आहे, पण दोन संख्यांसाठी एक पॉईंट म्हणजे एक पॉईंट इथे आणि दोन संख्यांचा पॉईंट एक इथे, म्हणजे पॉईंट नंतर किती संख्या आल्या पाहिजे, ह्याच्यासाठी एक आणि ह्याच्यासाठी एक, म्हणजे 1 आणि 2, 0.24. तसंच आपल्याकडे किती संख्या आहेत, 6 संख्या आहेत, इथे 2, इथे 2 आणि इथे 2, म्हणजेच टोटल किती शून्य म्हणजे 24 लिहिले आपण. पॉईंट किती किती संख्यानंतर पाहिजे, 1, 2 आणि 3, 1, 2 आणि 3 संख्यानंतर पॉईंट असला पाहिजे, म्हणजे तुमचं उत्तर घेणार आहे 0.0024. कुठे आहे 0 पॉईंट नंतर 3 संख्या आलेल्या इथेच आहे, ऑप्शन क्रमांक 3. ह्याला लवकर शोधायचं असेल तर बघा पॉईंट नंतर 1, 2 आणि 3 संख्या आहेत, पॉईंट नंतर 1, 2 आणि 3च संख्या आल्या पाहिजे. ठीक आहे, तर हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मला डायरेक्ट पाठवू शकता. हा QR code आहे आपला टेलिग्राम ग्रुपचा, ह्याच्यावरती पाठवू शकता. आणि ज्यांना कोणाला आपलं फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप हवी असेल, जे गरजवंत विद्यार्थी आहेत ज्यांना क्लास लावणं शक्य नाही आहे, त्यांना फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप आपण किती रुपयाला ऑफर करत आहोत, फक्त 59 रुपयाला. त्यांनी काय करायचं, हा राईट साईडचा QR code आहे तो स्कॅन करायचा आहे. धन्यवाद.